आषाढी एकादशी शेगांव संतनगरीत भाविक श्री चरणी नतमस्तक. गावोगावीचे हजारो वारकरी आणि भक्तांनी श्रीचरणी माथा टेकवला. पंढरपूरला जाऊ शकत नाही असे लाखो भाविक आषाढी एकादशीला शेगांव येथे संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन धन्य होतात. हरिनाम तसेच गजानन महाराजांच्या जयघोषाने संतनगरी दुमदुमली आहे. विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. आज बुधवारी आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पाऊले शेगावकडे वळत असून सकाळपासूनच शेगाव शहर भाविकांनी गजबजून गेले. बुधवारी आषाढी एकादशी असल्याने शेगावात महोत्सव पाहावयास मिळत आहे. या महोत्सवानिमित्त अनेक भाविक पंढरपूरला गेले आहेत, परंतु जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत असे लाखो भाविक आषाढी एकादशीला शेगाव येथे संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन धन्य होतात.
मीना संदीप पेटकर, मी नागपूरहून आलेली आहे आणि आमचं पंढरीला जाणं नाही झालं म्हणून इथे आम्ही प्रति दर घेण्यासाठी आलो आणि आमचं जे साखळं होतं ते आमचं सगळं पूर्ण झालं. इथे आल्याने सगळं नेहमी पूर्ण होते.
विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो दाटला पंढरी, सोहळा तो दाटला पंढरी.